रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पारनेर, जुन्नर आळेफाटा व राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 31 ऑगस्ट 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात पारनेर येथून. पारनेर येथे 6968 क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. 500 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1300 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा आज पारनेर येथे विकला आहे. तर राहुरी येथे आज 26,797 गोण्यांची आवक आली होती. राहुरी येथे नंबर 1 प्रतीच्या 6798 गोण्या 1305 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या आहेत. तर नंबर 2 प्रतीच्या 15,531 गोण्या 705 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या आहेत. नंबर 3 प्रतीच्या 4459 गोण्या 100 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या आहेत. तर गोल्टी 200 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहे. मित्रांनो, राहुरी येथील भाव पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की 9 कांदा गोण्या 1805 रुपये क्विंटलला बाजारभाव 9 कांदा गोण्यांना मिळालेला आहे. तर 140 कांदा गोण्यांना 1605 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाला आहे. म्हणजे जास्त गोण्या आज 705 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत राहुरी येथे विकलेल्या आहेत. तर आळेफाटा येथे 7177 क्विंटलची आवक झाली होती. 1000 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आळेफाटा येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे भाव 1350 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा आज आळेफाटा येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.